नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरीसाठी आणि सोयाबीन आणि मक्का उत्पादक शेतकऱ्यासाठी एक मोठी बातमी. ज्या शेतकऱ्यांनी खास करून मक्का लागवड केली होती आणि त्यांची मक्का अजून पण त्यांनी काढलेली नाही, अशा मक्का उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी असू शकते. तर तुम्ही मक्का उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मक्काचे बाजारभाव एवढे वाढलेले आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी 1500 ते 1600 रुपयामध्ये दरम्यान मक्का विक्री केलेली आहे आणि त्यांचं मॉइश्चर हे 30 ते 35 पर्यंत होतं. अशा भावामध्ये शेतकऱ्यांची मका गेली, पण मात्र आता जे मका आहे पूर्णपणे वाढलेले आहे, मॉइश्चर कमतरता कमी येत आहे आणि भाव चांगल्या प्रमाणात वाढलेला आहे. तर जाणून घेऊया आजचे बाजारभाव. जर आपण व्हिडिओ नवीन असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिली बाजार समिती नागपूर, आवक झाली 7 क्विंटलची, किमान दर भेटला 1900 रुपये, कमाल दर भेटला 2300 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 2200 रुपये. पुढची बाजार समिती सिन्नर, आवक झाली 600 क्विंटलची, किमान दर भेटला 1680 रुपये, कमाल दर भेटला 2130 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 2050 रुपये. यानंतरची बाजार समिती पाचोरा, आवक झाली 2800 क्विंटलची, किमान दर भेटला 1300 रुपये, कमाल दर भेटला 2147 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 1611 रुपये. यानंतर पुढची बाजार समिती आहे राहता, आवक झाली 1 क्विंटलची, किमान दर भेटला 1700 रुपये, कमाल दर भेटला 1700 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 1700 रुपये. यानंतरची बाजार समिती सटाणा, आवक झाली 8120 क्विंटलची, किमान दर भेटला 1521 रुपये, कमाल दर भेटला 2205 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 2015 रुपये. पुढची बाजार समिती जालना, आवक झाली 2362 क्विंटलची, किमान दर भेटला 1700 रुपये, कमाल दर भेटला 2118 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 1725 रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती अमरावती, आवक झाली 324 क्विंटलची, किमान दर भेटला 2150 रुपये, कमाल दर भेटला 2350 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 2250 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते मक्का बाजारभाव. जर आपण एक मक्का उत्पादक शेतकरी असाल तर जवळील शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.